केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज पंधरा दिवस झालेले आहेत आणि पंधराव्या दिवशी या ठिकाणी वारकरी संप्रदायातील लोक देशमुख कुटुंबियांच्या भेटीसाठी आलेले आहेत. सांत्वनपर भेट देण्यासाठी ही संपूर्ण मंडळी आलेले आहे. अ, मराठवाड्यातील हे सर्व वारकरी संप्रदायातील लोक आहेत. काय सांगाल, तुम्ही कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, काय भावना होत्या आणि अ, तुमची आता प्रशासनाकडे काय मागणी असेल?
त्यांचं सांत्वन करण्यासारखं तर अवस्थाच राहिली नाही त्या घराची. म्हणजे त्यांना किती दुःख झाले ते त्यांनीच सहन केलेलं आहे आणि त्या दुःखातून अ, सावरण्याचा प्रयत्न आम्ही वारकरी साहित्य परिषदेच्या मार्फत करू लागलेलो आहे. आणि शासनाकडे आमची एकच मागणी, कारण अशी क्रूर हत्या संभाजी महाराजानंतर दुसरा नंबर असेल हा सरपंचाचा. एवढी क्रूर हत्या आणि केलेली आहे, त्याचा न्याय अगदी त्या गुन्हेगारांना फाशी मिळावी एवढाच आमचा.
नक्कीच फाशी मिळाली पाहिजे अशी गुन्हेगारांना मागणी आहे. अतिशय क्रूर पद्धतीने ही हत्या करण्यात आली. तुम्ही कसं बघता? कारण तुम्ही वारकरी संप्रदायातील लोक आहात आणि तुम्ही सदैव अहिंसेचा अ, जो मार्ग आहे तो पत्करलेला आहे, त्याचं स्वागत केलेलं आहे.
आम्ही सर्व धर्म समभाव, कारण का या ठिकाणी आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही किंवा कोण्या समाजाशी देणं घेणं नाही. फक्त ही झालेली जी हत्या आहे, या गावचा असा आदर्श होता की पंधरा वर्ष म्हणजे तीन टीम हे सरपंच बिनविरोध निवडून आलेले होते आणि त्यांनी सर्वसामान्याच्या कामासाठी अहोरात्र झटणारा व्यक्ती तो आज या ठिकाणून निघून गेला. परंतु त्याच्या आड जे दडलेले काही लोक आहेत ते मात्र सापडून त्यांना योग्य ती अ, शिक्षा झाली पाहिजे. म्हणजे ती अशी शिक्षा साधी न झाली पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा म्हणजे फाशी शिक्षा झाली पाहिजे.
नक्कीच अ, फाशीची शिक्षेची मागणी जी आहे ते सर्व स्तरातून होताना आपल्याला पाहायला मिळते. अ, तुम्ही काय सांगाल, कुटुंबाशी संवाद साधलाय तुम्ही, काय कुटुंबाला तुम्ही अ, बोललेला आहात, त्यांनी तुमच्याकडं काय म्हणणं मांडलेलं आहे?
काही नाही, आता कुटुंबाचा करता मनुष्य गेल्यानंतर पूर्ण कुटुंब असणार वाऱ्यावर असतंय. आणि बघितलं मी, छोटासा लहानसा मुलगा आहे, पंचवीसावीला मुलगा आहे, मुलगी बारावीला आहे. खऱ्या अर्थाने कुटुंबाचा आधार होता. कुटुंबाचाच नाही तर असणार आपल्या मसाजोग गावाचा आधार होता. आणि चांगला माणूस असल्यानंतर सर्वत्र त्यांची असणारी ख्याती होती. आणि अशा माणसाला अशा पद्धतीने त्या ठिकाणी क्रूर हत्या होते. अं, खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदाय कधीच कुठल्या हत्येचं समर्थन करत नाही, अहिंसेचा असणारा चालणारा संप्रदाय आहे. आणि म्हणून कदाचित भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून या ठिकाणी जे आरोपी त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि संतोष भैयाला न्याय मिळावा, हीच असणारी वारकरी संप्रदायाच्या वतीने आमची मागणी असेल.
बीडमध्ये अठ्ठावीस तारखेला आता मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये तुम्ही वारकरी संप्रदायाचे लोक सहभागी होणार आहेत?
हो, नक्कीच. आम्ही सगळे मिळून वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने आम्ही सगळे मिळून या ठिकाणी या आंदोलनासाठी उपस्थित राहणार आहोत. आणि असं काही नाही, जातीपातीचा विषय येत नाही इथं. फक्त एक आहे इथं जात धर्म काही पाळला जात नाही, फक्त धर्माच्या रक्षणासाठी असं इथून पुढं तरी कोणाची हत्या होऊ नये आणि सर्व समाजाने आनंदाने गुण्यागोविंदाने नांदावं या अपेक्षेसाठी आणि एक कुटुंबाला बळ देण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून इथं आलो होतो वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून आणि त्यांच्या घरच्यांना पण आम्ही भेटलो.
नक्कीच अगदी सर्वच स्तरातील सर्वच क्षेत्रातील लोकांनी या ठिकाणी देशमुख कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. या संपूर्ण घटनेचा निषेधच व्यक्त केलेला आहे आणि दुसरीकडे जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा प्रकारची देखील मागणी सर्वांनीच केल्यानंतर आता वारकरी संप्रदायातील लोकांनी देखील तशीच मागणी केल्याचं पाहायला मिळतंय.